श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 22 ऑगस्ट. समाधान ही परमेश्वराची खरी देणगी. प्रत्येकाला असे वाटते की मी कुणाची निंदा करीत नाही, धर्माने वागतो, तरीसुद्धा मी दुःखी आणि वाईट माणसे सुखात वावरताना दिसतात, हे कसे काय? अगदी कितीही सात्विक मनुष्य असला तरी त्याच्या मनामध्ये हे आल्या वाचून राहत नाही. नामाचा विटाळ ज्याने मानला तो सुखी दिसावा आणि नाम ज्याने कंठी धरले त्याला दुःख व्हावे. यावरून भगवंताला न्यायी कसे म्हणावे अशीही पुष्कळांना शंका येते. खरोखरच याचे मर्म जे आहे ते आपण जर पाहिले तर आपल्याला असे आढळून येईल की बाहेरून जे सुखी दिसतात ते अंतर्यामी दुःखामध्ये बुडालेले असतात. विषय त्यांना पुष्कळ मिळाले, पण त्यामुळे मनाची शांती लाभली तरच उपयोग. दोन रस्ते लागले, त्यातला एक चांगला दिसला, पण तो जर आपल्या गावाला नेणार नव्हता आणि दुसरा खडकाळ आणि काट्याकुट्यांचा होता, पण तो आपल्या गावाला नेणारा होता, तर कोणता रस्ता आपण धरायचा? भगवंताकडे जाणाऱ्या लोकांचे गीतेमध्ये दोन वर्ग सांगितलेले आहेत, एक सांख्यमार्गी आणि दुसरे कर्मयोगी. ज्यांची स्वभावताच वासना कमी असून ज्यांचा इंद्रियांवर ताबा चालतो ते जन्मापासून तयार असतात, ते सांख्यमार्गी होत. ज्यांच्या वासना पुष्कळ असून जे इंद्रियाधीन असतात पण ज्यांना भगवंत असावा असेही वाटते, म्हणजे आपल्यासारखे सामान्य जन, ते कर्मयोगी होत. सांख्यांचा साधन मार्ग अर्थात सूक्ष्म आणि उच्च प्रतीचा असतो. आपला मार्ग जड, सोपा आणि सुखकारक असतो. सांख्य हा भगवंताकडे चटदिशी पोहोचतो, पण आपण क्रमाक्रमाने जातो. सामान्य माणसाला मग मार्ग कोणता? तो मार्ग असा, वासना आहे तोपर्यंत योग्य मार्गाने ती तृप्त करण्याचा प्रयत्न करावा, पण सृष्टीमधल्या सर्व घडामोडी ईश्वराच्या सत्तेने घडत असल्यामुळे आपल्या प्रयत्नांचे फळ ईश्वरावर अवलंबून आहे हे ध्यानात बाळगून समाधान ठेवावे. 10 माणसांना त्यांच्या असमाधानाचे कारण आपण जर विचारले तर ती 10ही माणसं वेगवेगळी कारणे सांगतील. यावरून असे दिसते की जगातील कोणतीच गोष्ट समाधान देणारी नाही. समाधानाचे शास्त्र निराळेच आहे, ते प्रपंचापासून शिकता येत नाही. ज्याच्याजवळ अगदी थोडे आहे त्याच्यापासून तो त्याच्याजवळ अगदी पुष्कळ आहे त्याच्यापर्यंत प्रत्येकाला काही ना काहीतरी कमीही असणारच. पण मजा अशी की प्रत्येकाची समजूत मात्र अशी असते की आपल्याजवळ जे कमी आहे त्यामध्येच समाधान आहे, म्हणून त्याचे दुःख जे आहे ते कायम राहते. भगवंता वाचून असणारे वैभव आणि ऐश्वर हे कधीच सुखसमाधान देऊ शकत नाही. समाधान हीच परमेश्वराची खरी देणगी आहे आणि ती मिळवण्याचा उपाय म्हणजे भगवंताचे स्मरण होय. आजचे बोधवचन.
प्रत्येकाला त्याची गरज भागेल एवढे भगवंत देतच असतो. म्हणून जे काही आहे त्यामध्ये आपण नेहमी समाधानी राहावे. जय जय रघुवीर समर्थ.